आपण पाहत आहात Press Media News.
आठ आणि नऊ वर्षाच्या सख्या बहिणींचा खून, मुलींचे मृतदेह आढळले पाण्याच्या बॅरलमध्ये. दोन लहान मुलींचे खून करून त्यांना खोलीतल्या पाणी भरण्याच्या बॅरलमध्ये भरून ठेवल्याचा भयानक आणि किळसवाणा प्रकार राजगुरुनगर शहरातील वाडा रस्त्यावरील एका मोठ्या वर्दळीच्या वस्तीत गुरुवार दिनांक सव्वीस रोजी उघडकीस आलाय. कार्तिकी सुनील मकवाने वयवर्ष नऊ आणि दुर्वा सुनील मकवाने वयवर्ष आठ अशी मुलींची नावं आहेत. या मुली ज्या ठिकाणी राहायला आहेत त्या लगत असलेल्या एका बिअरमध्ये काम करत असलेल्या सहा परप्रांतीय मुलांच्या काही अंतरावर असलेल्या खोलीत पोलिसांना मुलीचे मृतदेह मिळून आले असल्याचं बोललं जात आहे. या मुली बुधवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी खेळताना गायब झाल्यावर शोध घेण्यात आला. मात्र शोध घेऊनही न मिळून आल्यानं पालकांनी संध्याकाळी खेड पोलिसात मिसिंग तक्रार दिली होती. दोघ्या सख्या बहिणी असून गावाहून मोलमजुरी करण्यासाठी आलेल्या कुटुंबातील या मुली असल्याची माहिती आहे. पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मुलींच्या कुटुंबांचं वास्तव असलेल्या चाळ लगतच्या बारमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या खोलीची झडती घेतली. त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये भरून ठेवलेल्या दोन्ही मुली मृत अवस्थेत मिळून आल्या. दोन्हींचे मृतदेह चांडोली ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलेत. हरवलेल्या तक्रारीची शहानिशा करताना दोन्ही मुली मयत स्वरूपात मिळून आलेत. सखोल चौकशी सुरू आहे, मात्र अत्याचार झाल्याबाबत लगेच आता सांगता येणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. राजगुरुनगर येथील धनराज बार येथील मधील वेटरनं हे खून केले असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. जवळपास पन्नास वर्षाचा आरोपी असून अघोरी कृत्य करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी पहाटे चारच्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून अटक केल्याची माहिती आहे. पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत.